ज्येष्ठ शिवसैनिकांचा उत्साहात सत्कार, असंख्य शिवसैनिकांचा भव्य पक्षप्रवेश. मारेगाव येथील शेतकरी सुविधा मंगल कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात मारेगाव तसेच परिसरातील शिवसैनिकांची व नागरिकांची कमालीची उपस्थिती होती. अनेकांनी संजय भाऊ देरकर यांचे कुशल नेतृत्वात शिवसेना पक्षात मोठ्या संख्येत पक्षप्रवेश केला. माझी वीज माझा अधिकार हे अभियान राबवल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आदेशानुसार भगवा सप्ताहाचे आयोजन करीत वणी विधानसभा क्षेत्रातील वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील गावागावात शिवसैनिकाच्या शाखा पुनर्गठित करून शाखा फलकाचे अनावरण मोठ्या प्रमाणावर करण्यात आले. गेल्या कित्येक वर्षांपासून समाजकारणात कार्यरत असलेले विधानसभा प्रमुख संजय देरकर गावागावात प्रत्येक जनसामान्यांच्या भेटीला जाऊन अनेकांचे दुःख दूर केले आहेत. संजय देरकरांच्या अर्धांगिनीही त्यांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक कार्यात अग्रणी असल्याचं दिसत आहे. वणी विधानसभा क्षेत्रात सामाजिक कार्यासाठी एकमात्र देरकर कुटुंबाचंच नाव आजही जनता सन्मानाने घेतात. त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे वणी विधानसभा क्षेत्रात एकदा मशाल पेटवून या भागाचं संजय भाऊंनी प्रतिनिधित्व करावं असे अनेकांनी बोलून दाखवलं. या भागाच्या समस्या मार्गी लावून वणी विधानसभा क्षेत्राचा चेहरामोहरा बदलण्यासाठी संजय भाऊ देरकर यांनी पुढाकार घेण्याची अपेक्षा वणी विधानसभा क्षेत्रातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. मारेगाव येथील कार्यकर्ता मेळाव्यात अनेकांची भाषणे झाली. पक्ष संघटन दृढतेकरिता संजय भाऊ देरकर यांचे योगदान वणी विधानसभा क्षेत्रात मोलाचे असल्याचं जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड व्यासपीठावरून बोलले. त्यांनी देरकर यांच्या परिश्रमाचं कौतुक देखील केलं. महिला संघटिका डिमनताई टोंगे यांनी संजय भाऊ देरकर यांच्या कार्यावर प्रकाश टाकला. अनेकांना सन्मानपूर्वक वागणूक देऊन अडल्या नडल्याच्या हाकेला धावून जातात, त्यामुळे संजय भाऊ देरकर हे या भागात लोकप्रिय ठरत असल्याचं विधान डिमनताई टोंगे यांनी केलं. आजतागायत ज्येष्ठ शिवसैनिक यांचा सत्कार झालाच नाही. त्या पत्रिकेवर ज्येष्ठ शिवसैनिक यांचा सत्कार अशी पत्रिका बघितली व ज्येष्ठ शिवसैनिक कोणाला न जुमानता धावून आले, अशी ज्येष्ठ शिवसैनिक यांच्या मनात भरलेली शिवसेना अजूनही कायम आहे. आतापर्यंत ज्येष्ठ शिवसैनिक नाराज होते, पण आज त्यांच्या मनात पुन्हा एकदा उत्साह निर्माण झाला व गावागावात शिवसैनिक बोलावून कार्यक्रमाची शोभा वाढवली व यानंतर भव्यदिव्य कार्यक्रम घेऊ असे ज्येष्ठ शिवसैनिक यांच्या वतीने राजूभाऊ मांदाळे यांनी शिवसैनिकांची व्यथा मांडली. यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रातील ज्येष्ठ शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन कार्यकर्ता यांचा शिवसेनेत समावेश करण्यात आला. काहींनी शिवबंधन बांधून घेतले व सर्वांनी एकमताने नारा दिला. वणी विधानसभेत मशाल पेटवल्याशिवाय राहणार नाहीत अशा घोषणा देण्यात आल्या.
कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, युवासेनेचे जिल्हा प्रमुख अमोल धोपेकर, सोबतच माजी जिल्हा उपप्रमुख दीपक कोकास, महिला संघटिका डिमनताई टोंगे, नगराध्यक्ष मनीष मस्की, जितेंद्र नगराळे, गणपत लेडांगे, यवतमाळ जिल्हा सहसंपर्क प्रमुख संतोष माहुरे, मधुभाऊ वरटकर, देवा बोबडे, मालाताई बदकी, वर्षाताई केंगरे, सुनीताताई मस्की, स्वप्ना कलोडे, संघटिका सुभाष बदकी, बंडू पा डाहुले, श्रावण पा बोंडे, विजय ढाकणे, जुमनभाई, अमर पिंपळकर, विनोद घोटकर, प्रवीण बर्डे, मारुती टोगे, पुरुषोत्तम बुटे, शरद ताजणे, राजू मसाडे, प्रफुल्ल झाडे, गजू दुर्गे, भास्कर दानखडे, संजय यरमे, संदीप आसवाले, बंडू जोगी, माजी नगरसेविका सुरेखा भेले, माधुरी नगराळे, वरारकर मॅडम, अजिंक्य शेंडे, मयूर ठाकरे, दिवाकर सातपुते, विजय अवतारे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणपत लेडांगे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन तुळशीराम मस्के यांनी केले, तर आभार प्रदर्शन गोवर्धन टोंगे यांनी मानले. Wani news express bureau report.